नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे दाल तडका. तर त्यासाठी आपल्याला तुरीची डाळ जी आहे ते एक वाटी मी कुकरला लावून घेतलेली आहे. अगदी धाब्यासारखी हॉटेलमध्ये जशी भेटते त्याचप्रमाणे आपल्याला घरच्या घरी बनवून घ्यायची आहे. आपल्याला हॉटेलमध्ये जाऊन 150 रुपये द्यायचे नाही आहेत. तर आता मी घेतलेलं आहे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत, या 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पुन्हा चिंच जे आहे ते 2-3 बोटूक असे मी भिजू घातले होते. कढीपत्ता अर्धा चमचा, तीळ घेतलेले आहेत, कसुरी मेथी आणि डाळ जी आहे माझी लोण्यासारखी अगदी लोण्यासारखी शिजून तयार झालेली आहे. तुम्हाला जर लोण्यासारखी आवडत नसेल तर तुम्ही थोडी मोठी मोठी पण शिजून घेऊ शकता. तर आता माझं सर्व साहित्य तयार झालेलं आहे. मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल टाकून आता मस्त आता आपल्याला गरम झालं की त्यामध्ये घालायचे आहे मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की आपल्याला घालायचं आहे जिरे. जिऱ्याच्या नंतर आपल्याला लगेचच पोट फोडलेल्या, पोटातून चिरलेल्या अशा मिरच्या टाकायच्या आहेत 2. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कांदा. कांदा जे आहे 2 आहेत इथं कांदे. तर कांदा असा मस्त थोडासा भाजला की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे लसणची पेस्ट आणि लगेचच आपल्याला कढीपत्ता पण घालून घ्यायचा आहे. मस्त आता आपल्याला कढीपत्ता लसूण टाकून आता आपल्याला फिरून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. खूप छान असं भाजत आलं आपल्या कढईला चिटकू लागलं की आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा तिखट आणि अर्धा चमचा हळद. तर ते पण आपल्याला असं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. खूप छान असं वरण होईल हे. वरणाला जे चव आहे अप्रतिम लागते. तर ह्याच्यासाठी आपल्याला बाहेर जायची काय गरज आहे, किंवा हॉटेलमध्ये धाब्यावर वगैरे एवढ्याला पैसे देऊन आपण बनवून घेतो, खाऊन येतो. तर त्याच्यापेक्षा आपण आता घरीच करायचं आणि घरीच खायचं, स्वस्त खायचं आणि मस्त राहायचं. तर त्यामध्ये आता मी घातलेला आहे चिंचेचा कोळ. त्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे चिमूटभर साखर. साखर जर नसेल आवडत तर तुम्ही गूळ टाका, गुळानं तर अप्रतिम लागेल चव. त्यानंतर मी घातलेले आहे कसुरी मेथी. कसुरी मेथी जी आहे ते अर्धा चमचा घेतली होती. त्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे शिजलेली डाळ. डाळ टाकून आपल्याला त्याच्यामध्ये आता पाणी ॲड करायचं. तर पाणी जे आहे ते मी गरमच वापरलेलं आहे. गरम पाण्यानं काय होईल, चव जे आहे ते खूप छान लागेल. आणि कधी पण भाज्याला वरणाला पाणी जे आहे ते गरमच वापरायचं आहे. खूप छान अशा भाज्या वरण लागेल. त्यानंतर आता मी घालणार आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकून आपल्याला मस्त आता वरणाला उकळी फोडून घ्यायची आहे. तर वरणाला अशी उकळी आली की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कोथिंबीर. पण माझी कोथिंबीर ह्या टायमाला अवेलेबल नव्हती, त्यामुळे मी टाकलेली नाही. मी आता नंतर टाकणार आहे वरून. तर त्यानंतर आता मी वरण जे आहे ते बाजूला ठेवणार आहे. आणि आता आपल्याला वरणालासाठी तडका द्यायचा आहे. वरणाचं नावच आहे ना दाल तडका. तर आता आपण त्याला छान असा तडका देऊन घेणार आहोत. तर तडक्यासाठी मी इथं वापरलेले अगदी बारीक बारीक लसणाचे काप आहेत, बारीक करून घेतलेले. त्यानंतर आता 1 चमचा तीळ आणि 1 लाल मिरची आहे. तर ती त्या मिरचीच्या जागी तुम्ही जर बेडगी मिरची वापरली तर खूप छान तडक्याची असते ती. त्याच्यामुळे काय होईल, असं मस्त आतून भरून येईल.
आणि खूप अशी रसाळ होईल. त्यानंतर आता आपल्याला तडका जे आहे ते आपला तयार झालेला आहे आणि वरणामध्ये टाकून आपण आता झाकून ठेवायचा आहे. त्याचा जे वास जे आहे ते आपल्याला बाहेर जाऊ द्यायचा नाही आहे. खूप छान अशी दाल तडका बनवून तयार झालेले आहे. आता मी एका प्लेटामध्ये वरण आणि भात घेऊन आम्ही आता खाणार आहोत. त्याच्यावर आता मस्त आता आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे आणि फस्त करायचं आहे. तर जाता जाता काय करा, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चला आता मग तुम्ही पण लागा तयारीला.